नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर जालना जिल्हा पोलीस पाटील पदासाठी अर्ज केलेला असेल तर ही एक तुमच्यासाठी छोटीशी अपडेट असणार आहे. तुम्ही पाहू शकता की जालना जिल्हा पोलीस पाटील पदाचे जेवढे अर्जदारांनी अर्ज केले होते त्यांचे डॉक्युमेंट पडताळणी याद्या म्हणजे पात्र अपात्र याद्या ही यादी जाहीर करण्यात आलेली. आता ही यादी कशी बघायची, त्याचबरोबर ही यादी कोण कोण पात्र आणि कोण अपात्र हे कसे पाहायचे, तर हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर तुम्हाला काय करावं लागेल, ह्या वेबसाईटवर यावं लागेल. ह्या वेबसाईटचे तुम्हाला लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ही एक जालना जिल्ह्याची पोलीस पाटील पदाची ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक डॅशबोर्ड दिसेल, ज्यामध्ये इम्पॉर्टंटमध्ये पात्र नसलेल्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे असं दाखवत असेल. आता एक क्लोज करून घ्या. क्लोज करून झाल्याच्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारचे ऑफिशियल वेबसाईट दिसते, ज्यामध्ये महाराष्ट्र शासन, तुम्ही पहा इथे पहा, महाराष्ट्र शासन जालना जिल्हा पोलीस पाटील पदभरती 2025. आता याच्या खाली आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता अप्लाय. आता अप्लाय क्लोज झालेले आहे लिंक, नवीन अप्लाय करू शकत नाही आपण. आता महत्त्वाच्या सूचना तुम्ही वाचू शकता, पात्र नसलेल्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. आता ही यादी कशी बघायची, तर आपण खाली इथे दाखवत आहे आपल्याला रिजेक्टेड लिस्ट, ह्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचे. मित्रांनो, कोणत्याही प्रकारची PDF स्वरूपात यादी ही जाहीर करण्यात आलेली नाही. ही यादी फक्त तुमची लॉग इन म्हणजेच आपण लॉग इन करून पात्र आहात की अपात्र आहात हे चेक करणार आहात. हेच याच्यात एक ऑप्शन दिलेलं आहे की तुम्ही तुमची स्वतःची लॉग इन ओपन करा, त्याच्यात पात्र आहात की नाही हे यामध्ये समजून येईल. आता तुम्ही इथे बघू शकता अपात्र, जर तुमचा अर्ज हा अपात्र ठरवला गेलेला असेल, तुमचे सर्व व्यवस्थित डॉक्युमेंट असतील तर तुम्हाला काही आक्षेप असेल तर तुम्ही SDM कार्यालयाला भेट देऊ शकता. आता तुम्ही खाली बघा, खालची माहिती वाचून घ्या तुम्ही. उमेदवारांनी त्यांचा अर्ज पात्र अपात्र असल्यास बाबतची स्थिती लॉग इन करून तपासा. म्हणजे फक्त तुम्ही तुमची प्रोफाईलच चेक करू शकता, ना की लिस्ट PDF स्वरूपात लिस्ट नाही आहे. आता तुम्ही यावरती आल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक जो नोंदणीकृत तुम्ही अर्ज करता वेळेस दिला होता तो मोबाईल क्रमांक याच्यात व्यवस्थित टाकून घ्या. व्यवस्थित टाकून झाल्यानंतर तुमचा पासवर्ड जो होता तो यामध्ये व्यवस्थित भरून घ्या. पासवर्ड टाकून झाले खाली नंतर खाली कॅप्चर हा जसा तसा वरचा जो दिसतो तो कॅप्चर यामध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. कॅप्चर चुकू देऊ नका, व्यवस्थित टाका आणि लॉग इन या बटनाला क्लिक करून घ्या.
लॉग इन झाल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे तुमची प्रोफाईल ही ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला व्हेरिफिकेशन नोटीसमध्ये पडताळणी सूचना, यामध्ये तुम्हाला काय दाखवत आहे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे व्हेरिफिकेशन नोटीस आणि पडताळणी सूचना, यामध्ये तुमचा अर्ज काय दाखवत आहे, ॲक्सेप्टेड आणि पात्र, म्हणजे तुमचा अर्ज हा पात्र झालेला आहे. जर इथे काही अर्जदारांचे अर्ज अपात्र असेल तर त्यांच्यासाठी त्यांनी जर त्यांना वाटत असेल आमचा अर्ज हा अपात्र का झाला, तर तुम्ही तुमचा काही आक्षेप असेल तर तुम्ही SDM कार्यालयाशी भेट देऊन तुमचा अर्ज हा व्यवस्थित ॲक्सेप्ट किंवा पात्र करू शकता त्यांना भेटूनच. ही होती एक छोटीशी अपडेट. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.